ती लई जणांना शेअर केली ती मी आता. हम्म.
फॉरवर्ड करू.
हम्म.
जॉईन व्हायला लागलं. झालं चालू.
त्याच्यावर कर ना, आपल्या ह्याच्यावर चालू. लिंक पाठवू वाटलं तर, नाही तर चालू कर. त्याला पकडावं लागेल.
झालं चालू.
करू का चालू? नमस्कार, Prerana Classic Sareesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. ऑनलाईन साडी घेताना घाबरायला होतंय का आणि काय होईल, कसं होईल ह्या विचाराने तुम्ही त्रस्त आहात का? तर मी सुद्धा एक गृहिणी आहे, म्हणूनच सुरुवात केली. मला माहीत आहे की ऑनलाईन खरेदी करताना निर्णय घेणं खूप कठीण असतं. म्हणूनच प्रत्येक साडी मी स्वतः हाताळून चेक करून तुम्हाला पाठवते. आमच्याकडे प्रीमियम क्वालिटीच्या कॉटन सॉफ्ट सिल्क फेस्टिव्ह साड्या आणि डेलीवेअर साड्यांचं कलेक्शन तुम्हाला बघायला मिळेल, अगदी ज्वेलरीसोबत. तसेच आजच्या लाईव्हमध्ये तुम्हाला मिळणार आहे सुंदर असं गिफ्ट प्रत्येक साडीसोबत आणि 2000च्या खरेदीवर तुम्हाला मिळेल सुंदर असं मेकअप किट किंवा ज्वेलरी सेट फ्री. तर ज्या मैत्रिणी ऑनलाईन आहेत त्यांनी लाईव्ह जॉईन करायचं आहे आणि मैत्रिणींना लिंक पाठवायची आहे. तसेच माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का ते सांगण्यासाठी हाय हॅलोचे मेसेज करा आणि आवाज वगैरे क्लिअर येत आहे का ते मला पटकन मेसेजमध्ये सांगायचं आहे.
ज्या मैत्रिणी ऑनलाईन आहेत त्यांनी पटकन लिंक जॉईन करा. आपण लगेचच लाईव्हला सुरुवात करूयात. आजच्या लाईव्हमध्ये तुम्हाला सुंदर असं डेली वेअर साडीचं कलेक्शन दाखवणार आहे आणि ज्वेलरी पण दाखवणार आहे. सुंदर असं ज्वेलरीचं कलेक्शन तुम्हाला बघायला मिळेल, त्यामुळे लाईव्ह बिलकुल मिस करू नका. Prerana Classic Sarees YouTube channel आणि आपल्या इंस्टाग्राम पेजवरती दररोज तुम्हाला संध्याकाळी 9:30 वाजता लाईव्ह बघायला मिळणार आहे. त्यामध्ये तुम्हाला खूप सगळ्या धमाका ऑफर्स, त्यामध्ये सुंदर सुंदर गिफ्ट्स हे तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे लाईव्ह बिलकुल मिस करायचं नाही आणि आपला Prerana Classic Sarees YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. म्हणजे दररोज येणारं लाईव्ह कलेक्शन तुमच्यापर्यंत पटकन पोहोचेल. चला तर मग उशीर न करता आपण लगेचच लाईव्हला सुरुवात करूयात. ज्या मैत्रिणी ऑनलाईन आहेत त्यांनी लिंक शेअर करायची आहे, म्हणजे जास्तीत जास्त मैत्रिणीपर्यंत आपला लाईव्ह पोहोचेल. चला आपण कलेक्शन बघायला सुरुवात करूयात. तुम्हाला मी सुरुवातीला डेली वेअरची साडी दाखवणार आहे. बघू शकता, येलो कलरची साडी आहे. डार्क येलो कलर कॉम्बिनेशन बघू शकता. हा आलेला आहे साडीला ब्लाऊज पीस. यामध्ये आपल्याकडे दोन कलर अवेलेबल आहेत. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आलेला आहे. अतिशय लाईट वेट सॉफ्ट साडी आहे, सॉफ्ट फॅब्रिकची साडी आहे. कलर पण खूप सुंदर आलेला आहे आणि या साडीचा रेट पण खूप रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला साडी मिळणार आहे. अतिशय सुंदर साडी आहे, बघू शकता. यामध्ये आपल्याकडे रेड आणि येलो हे दोनच कलर अवेलेबल आहेत. मी तुम्हाला एक रेड कलरची साडी खोलून दाखवते. बघू शकता हा रेड कलर. तुम्हाला व्यवस्थित व्हिडिओ दिसत आहे का ते पण तुम्ही मला सांगायचं आहे कमेंटमध्ये. बघू शकता हा असणार आहे साडीचा पदर. पूर्ण साडीच्या काठाला हे असं डिझाईन आलेलं आहे. बघू शकता खूप सुंदर वर्क आहे, छोट नाजूक असं वर्क नक्षीकाम आलेलं आहे. अतिशय सुंदर साडी आहे. रेट पण खूप कमीत कमी रेटमध्ये ही साडी तुम्हाला मिळेल. अतिशय सुंदर साडी आहे, बघू शकता. साडी लांबी रुंदीला भरपूर आहे. साडीचा रंग अगदी सुरेख रंग आलेला आहे आणि साडीवरती रबर प्रिंट आलेला आहे.
ऑल ओव्हर साडीवरती हे असं डिझाईन आलेलं आहे, बघू शकता. आणि हा असणार आहे साडीचा ब्लाऊज. सिल्कमध्ये साडीचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आलेला आहे. अतिशय सुंदर साडी आहे, बघू शकता. साडीची प्राइस असणार आहे 399 रुपये फक्त. साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. 399 रुपयामध्ये ही साडी तुम्हाला घरपोच मिळेल. आपला साडी आवडल्यास आपल्या बुकिंग नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि आपली साडी बुक करायची आहे. बघू शकता, साडी अगदी चोपून चापून बसणार आहे. साडी अगदी लाईट वेट आहे, चोपून चापून बसेल. साडीचा रंग बघू शकता, रेड कलर खूप सुंदर मिरची रेड कलर आलेला आहे. बघा, साडी अतिशय चपून चपून बसणार आहे. हा असणार आहे साडीचा पदर. पूर्ण साडीवरती रबर प्रिंट आलेला आहे. अतिशय कमीत कमी कमी प्राइसमध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे. आजचा ऑफर रेट आहे या साडीचा. ऑफरमध्ये तुम्हाला मिळणार आहे 399 रुपयाला ही साडी घरपोच. आपला बुकिंग नंबर असणार आहे 8803550101. या क्रमांकावरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि तुमची साडी लगेचच बुक करायची आहे. बघू शकता, साडीच्या प्लीट्स किती इझी बनतात, त्यामुळे साडी खूप चापून चोपून बसणार आहे. ऑफिस वेअरच्या मैत्रिणींसाठी, छोट्या मोठ्या पटकन बाहेर जाण्यासाठी तुम्ही ही साडी वापरू शकता. अतिशय सुंदर साडी आहे ही. यामध्ये आपल्याकडे दोन कलर उपलब्ध आहेत. हा एक येलो रंग, ही पण सेम तशीच आहे. साडीची प्राइस असणार आहे 399 रुपये फक्त. 399 मध्ये तुम्हाला ही साडी घरपोच मिळणार आहे. साडी आवडल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि आपली साडी लगेच बुक करायची आहे. आपला बुकिंग नंबर असणार आहे 8803550101. तुम्हाला दुसरी एक डिझायनर साडी मी दाखवते. बघू शकता, जांभळ्या रंगाची साडी आहे. जांभळा आणि थोडासा वेगळाच रंग आहे हा. खूप सुंदर साडी आहे ही पण. हा आलेला आहे, या साडीला आलेला आहे हा ब्लाऊज. डिझायनर ब्लाऊज आहे हा आणि पूर्ण साडी प्लेन आहे. क्रश फॅब्रिक आलेला आहे. पूर्ण साडी प्लेन आहे. साडीला बघू शकता टसल्स पण आलेले आहेत. पूर्ण प्लेन साडी आहे ही. यामध्ये आपल्याकडे दोन कलर उपलब्ध आहेत. हा डिझायनर ब्लाऊज आहे. साडी आवडल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवा आणि आपली साडी लगेच बुक करा. साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे.
साडीची प्राइस असणार आहे 599 रुपये फक्त. साडीचं फॅब्रिक बघू शकता. आज ऑफरमध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे 599 रुपयेमध्ये. साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. शिपिंग फ्री असणार आहे. All over Maharashtra shipping free असणार आहे. साडी आवडल्यास स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि आपली साडी लगेच बुक करायची आहे. बघू शकता कसला सुंदर कलर आलेला आहे. साडी लाईट वेट आहे, अगदी चापून चोपून बसणार आहे. पूर्ण साडी बघू शकता, वजनाला एकदम हलकी फुलकी आहे. लाईट वेट साडी आहे. बघू शकता साडीला अगदी शायनिंग आलेले आहे. मस्त सुंदर चमकदार असं फॅब्रिक आहे. वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसेल साडी. साडीला सुंदर असे टसल्स आलेले आहेत आणि डिझायनर ब्लाऊजमुळे साडीला खूप सुंदर लुक येणार आहे. पूर्ण साडी बघू शकता, अतिशय सुंदर कलर आहे हा आणि वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे. अतिशय रिच लुक येईल. कलर बघू शकता, फॅब्रिक अतिशय सॉफ्ट आहे, चापून चोपून बसणार आहे आणि बघू शकता कपडा अतिशय चमकदार आहे खूप. आणि हा असणार आहे साडीचा ब्लाऊज. बघा पूर्ण हा डिझायनर ब्लाऊज आलेला आहे. पूर्ण ब्लाऊजला हे वर्क आलेलं आहे. हा असणार आहे, असा असणार आहे साडीचा ब्लाऊज. बघा हा ब्लाऊज असा दिसेल. ब्लाऊजमुळे साडीला खूप सुंदर लुक येणार आहे. बघू शकता साडीची प्राइस असणार आहे 599 रुपये फक्त. साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. साडीचं फॅब्रिक बघू शकता, खूप सॉफ्ट फॅब्रिक आलेलं आहे. सिल्क फॅब्रिक आहे, त्यामुळे कपड्याला भरपूर शायनिंग आलेली आहे. साडी लांबी रुंदीला भरपूर आहे.
यामध्ये बघू शकता आणखी एक डिझायनर साडी आहे. हा असणार आहे अबोली कलर. याला पण बघू शकता नेटचा ब्लाऊज आलेला आहे सोबत. हा तुम्हाला थोडंसं सुंदर असं लुक येण्यासाठी त्याच्यासोबत हा बेल्ट पण आलेला आहे. तुम्ही थोडासा वेगळा लुक करू शकता. बघा ही डिझायनर साडी, याची पण किंमत तुम्हाला 599 रुपयामध्ये घरपोच मिळणार आहे. अतिशय सुंदर फॅब्रिक आहे या साडीचं पण. आणि हा साडीसोबतच अबोली कलरचा नेटचा ब्लाऊज आलेला आहे. ही पण साडी पूर्ण प्लेन आहे, ब्लाऊजवरती थोडंसं वर्क आलेलं आहे. साडीचे आजच्या ऑफर प्राइस असणार आहे 599 रुपये फक्त. साडी तुम्हाला 599 रुपयेमध्ये घरपोच मिळणार आहे. शिपिंग फ्री असणार आहे. ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये 599 रुपयेमध्ये ही साडी मिळणार आहे. बघू शकता, साडी आवडल्यास स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या बुकिंग नंबरवरती पाठवायचा आहे. आपला बुकिंग नंबर असणार आहे 8803550101. साडी आवडल्यास स्क्रीनशॉट पाठवा आणि आपली साडी लगेच बुक करा. स्टॉक लिमिटेड असणार आहे. बघा हा साडीसोबत बेल्ट पण आलेला आहे, यामुळे या साडीला खूप असा सुंदर असा लुक आलेला आहे. वेगळा असं डिझायनर ब्लाऊज, नेटचा ब्लाऊज आहे. पूर्ण साडी प्लेन आलेली आहे. बघू शकता ही पण साडी, कुठली साडी आवडली आहे. आपण पदराला टसल्स आहेत, तुम्ही बघू शकता आणखी एकदा. डिझायनर साडी आहे, खूप सुंदर लुक येणार आहे ही साडी वेअर केल्यानंतर. अतिशय सॉफ्ट फॅब्रिक आलेला आहे, क्रश फॅब्रिक आहे आणि शायनिंग आहे कपड्याला. बघू शकता साडी चापून चोपून बसेल. साडी आवडल्यास स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि आपली साडी लगेच बुक करायची आहे. बघा ही पण साडी पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवली होती. या साडीची प्राइस असणार आहे 399 रुपये फक्त. यामध्ये आपल्याकडे दोन कलर अवेलेबल आहेत. 399 रुपयामध्ये तुम्हाला ही साडी घरपोच मिळणार आहे. आपला बुकिंग नंबर असणार आहे 8803550101.
कुठली साडी आवडली आहे तिचा स्क्रीनशॉट पाठवा आणि आपली साडी लगेचच बुक करा. आणि दररोज लाईव्ह कलेक्शन पाहण्यासाठी Prerana Classic Sarees Instagram page, Facebook page आणि यूट्यूब चॅनलला फॉलो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही आहे. म्हणजेच दररोज येणारे नवनवीन कलेक्शनचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पटकन पोहोचतील. त्यामुळे लाईव्ह बघायला मिस करू नका. दररोज संध्याकाळी 9:30 वाजता आपल्या चॅनलवरती लाईव्ह कलेक्शन तुम्हाला बघायला मिळेल. त्यामुळे पटकन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि उद्या भेटू नवीन लाईव्हसोबत संध्याकाळी 9:30 वाजता. तोपर्यंत शुभरात्री.